ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
राष्ट्रवादीचे माजी गटनेते किसन जाधव आणि नागेश गायकवाड यांच्या विशेष प्रयत्नातून प्रभाग 22 येथे 33,57,000 रुपयांच्या निधीतून नवीन ड्रेनेज लाईन घालण्याच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे गटनेते किसन जाधव, मोहन जाधव, अंबादास जाधव, RK Gaikwad, Lalappa Gaikwad, Deepak Jadhav, Mahadev Rathod आदींची प्रमुख उपस्थिती होती.
पालिकेअंतर्गत जो लोकशाही आणि साठे विकास निधी आहे, या निधीच्या माध्यमातून राज्याचे तरुण तडफदार उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवारसाहेब, खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांच्या सूचनेतून, त्यांच्या आदेशान्वये जिल्ह्याचे सुपुत्र पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील साहेब, मध्यचे सचिनचे आमदार माननीय सुभाषबापू देशमुख या सर्वांच्या विशेष प्रयत्नातून आज आदिशक्ती माता चौक ते सलगरवस्ती पोलीस स्टेशनपर्यंतचा जो ड्रेनेज लाईनचा प्रश्न आहे, त्या ड्रेनेज लाईनच्या कामाच्या शुभारंभापासून
ड्रेनेज लाईनचं उद्घाटन सलगरवस्ती पोलीस स्टेशनचे निरीक्षक माननीय चंद्रकांतजी वाबळे साहेब यांनी या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे. हे ड्रेनेज लाईन टाकण्यासाठी वाडाचे नगरसेवक माननीय के जाधव यांच्या प्रयत्नातून ड्रेनेज लाईन टाकण्यात येते. पाहता लोकसंख्या वाढ झाल्यामुळे त्या जुन्या लाईनी वारंवार या ठिकाणी भरलेला, त्यामुळे त्यांना त्रास होत आहे. याचा विचार करून किसनभाऊ जाधव यांनी फेरफटका मारल्यानंतर त्यांनी निदर्शनास आलं की वारंवार लाईन तुंबत आहे, त्यामुळे ड्रेनेज लाईन या ठिकाणी करण्याची गरज असल्यामुळे त्यांनी मोठ्या प्रयत्नाने त्यांनी हा निधी त्यांनी खेचून आणलेला आहे. वा इतकं सोपं की निधी आणून या भागामध्ये सुधारणा करण्यासाठी. तर पाहता महानगरपालिकेमध्ये कोणी टॅक्स सहसा भरत नाहीत, एक ठराविक लोक, त्यामुळं कॉर्पोरेशन सुद्धा कमी आहे. परंतु किसन जाधव भाऊ यांनी निधी ओढून आणून या ठिकाणी ड्रेनेज लाईन टाकत आहेत आणि आपल्या भागासाठी सुधारणा करत आहेत. ही आपल्याला आनंदाची बाब आहे. विशेष म्हणजे आमची एक मोठी अडचण आहे. खरं तर किसन भाऊंना आम्ही विनंती करतो.
सोलापुरातील विमुक्त भटक्या समाजातील नगरसेवक किसनजी जाधव, नगरसेवक नागेशजी गायकवाड यांच्या मूलभूत प्रयत्नातून महाराष्ट्रातील ब्रिटिशकालीन समाज हा तारेच्या कुंपणामध्ये अडकून बसला होता. त्यावेळेस कुंपणाचे तार तोडून विमुक्त भटक्याच्या समाजाला आज विमुक्तांचे एक राजधानी म्हणून सोलापुरामध्ये आज आमचा समाज अस्तित्व होता, तेव्हापासून ते आजपर्यंत लोकांच्या अडीअडचणी ते प्रलंबित राहिले होते. ब्रिटिश काळापासून ज्यावेळेस नागेशजी गायकवाड, किसनजी जाधव, लक्ष्मण जाधव असे काही नगरसेवक लोक आमच्या विमुक्त भटक्या समाजामध्ये तयार झाले, त्यामुळं आम्हाला पूर्णपणे सुविधा आज यांच्या प्रयत्नातून मिळून आली. आज किसनजी जाधव आणि नागेशजी अण्णा गायकवाड यांच्या प्रयत्नातून आज प्रलंबित असलेले 20 ते 25 वर्ष झाले, बरोबर का? आज ड्रेनेज लाईन होता, मोठासा ड्रेनेज लाईन एक वैचारिक संकल्पना करून लक्ष्मण मामा जाधव यांच्या संकल्पनेतून हा ड्रेनेज लाईनची या संकल्पना, मोठी संकल्पना आज तयार केलेली आहे. माननीय आदरणीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या निधीतून आणि तटकरे साहेबांच्या प्रयत्नातून, सुभाष बापू देशमुख यांच्या सहकार्याने आणि किसन जाधव आणि नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या प्रयत्नातून हे सगळं काही विमुक्त भटका समाजासाठी आज आपल्या लोकशाहीच्या अण्णाभाऊ साठे यांच्या वस्ती सुधारणा योजनेतून अण्णांनी आणि किसन अण्णांनी आपल्या योजनेतून विमुक्त भटक्या समाजाला एक मोठी एक ड्रेनेजची कोणती प्रकारची अडचण होणार नाही यासाठी ड्रेनेज लाईन उपलब्ध करून दिली. याचे उद्घाटक महाराष्ट्र राज्याचे लोकसेवक, बारामतीचे सुपुत्र चंद्रकांतजी वाबळे पोलीस निरीक्षक यांच्या हस्ते करण्यात आलेला आहे. आणि हा निधीसुद्धा बारामतीचे महाराष्ट्राचे सुपुत्र अजित पवार यांच्या प्रयत्नातील, अतुष्ट प्रयत्नातून हा निधी दिलेला आहे. आणि तत्कालीन आज सोलापुरामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये विमुक्त भटक्या समाजाचे नगरसेवक म्हणून, लोकप्रिय नगरसेवक म्हणून किसन जाधव विमुक्त भटक्या समाजाचे अति महत्त्वाचे कार्य करत आहेत. यासाठी आमच्या पूर्णपणे विमुक्त भटक्या समाजातील महिलासुद्धा आज आपल्या किसन जाधव यांना शुभेच्छा देण्यासाठी उद्घाटनासाठी आलेल्या आहेत. त्या विमुक्त भटक्या समाजाची ब्रिटिश कालापासून हा काम प्रलंबित होतं. किसन जाधव आणि नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या प्रयत्नातून हा काम पूर्ण होत आहेत. यापुढेही काम पूर्ण होत येईल असे सहकार्य आमचे किसन जाधव व नागेश अण्णा गायकवाड यांना राहू द्या. आणि आम्ही आज किसन जाधवचे एक कार्यकर्ते नाही, आम्ही मित्र नाहीत, आज किसन जाधवचे आम्ही सहकारी आहेत. आणि सहकार्याच्या भावनातून विमुक्त भटक्या समाजाकडून कैकाडी समाज, तकारी समाज, पामलोर समाज, बौद्ध समाज यांच्याकडून आम्हाला एक एकदम महत्त्वाचा म्हणजे एक प्रेरणास्थान, आधारस्थान असल्यासारखे किसन जाधव आणि नागेश अण्णा यांचे आमचे पूर्ण विमुक्त भटक्या समाजाकडून
आणि यांच्या कामगिरीमुळे हा ड्रेनेजचं उद्घाटन आज बऱ्याच दिवसात होतं आहे. कारण पूर्वी ड्रेनेजचा हा भाग फार लहान आहे, पाणी पास होत नाही. वारंवार आम्ही भाऊंना आम्ही तक्रार सांगतो की पाणी जात नाही, ड्रेनेज तुमच्या नाही. आता अचानक तक्रार करून ह्या समस्या त्यांच्याकडे मांडतो. ह्या प्रयत्नात त्यांनी म्हणले मामा की आता ड्रेनेज मोठा करायचा आहे, प्रश्नच येणार नाही. किसन भाऊनी प्रयत्न करून हा ड्रेनेजचा प्रकल्प आणलेला आहे. मंत्री महोदयांनी त्यांना मान्यता दिल्यामुळे हा त्यांचा प्रयत्न मोठा आहे. आणि ह्या भागात त्यांनी रोज काम करतात, कुठल्याही कामात त्यांनी कधी बी आयगाय केलेलं नाही. आम्ही फोन केलं तरी माणसं पाठवून त्यांनी काम करून घेतले. अशा नगरसेवकची ह्या भागाला फार आवश्यकता आणि पुढच्या उर्वरित कामाला त्यांना यशस्वी व्हायचं, त्यांचं नाव लौकिक होऊ दे, त्यांना शुभेच्छा. जय हिंद.